जोहार, जय आदिवासी. मैं हूँ मर्द टांगे वाला, मैं हूँ मर्द टांगे वाला, दुश्मन क्या मारेगा मुझको, मेरा दोस्त ऊपर वाला. मैं दारू पीने वाला, मैं गुटखा खाने वाला, दुश्मन क्या मारेगा मुझको, चार साल में मैं खुद ही मरने वाला. तर असं नका करू मित्रांनो. तर हल्ली बाईक ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलं आहे आणि ही जेवढी पण ॲक्सिडेंट होतात ही तरुण मुलांची होतात आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त आपली जी गावागावातली पोरं आहेत यांचं प्रमाण याच्यामध्ये जास्त आहे. तर याच्या मागचं नेमकं कारण काय, असंच का होतं? तर तरुण मुलं काय करतात, खिशात पैसा असो किंवा नसो, हप्ते भरता येतील की नाही, पण बाईक आधी घेतात. आपल्या बापाला सांगतात, बाबा मला कॉलेजला खूप लांब जायचं आहे, मला बाईक घेऊन पाहिजे, आणि बाईक घेतात. एक वेळ जेवायला नसलं तरी चालेल, पण बाईक आधी पाहिजे. काही लोक जागा जमीन विकून आणि बाईक घेतात. छोटा मोठा धंदा करणार नाही, पण बाईक पाहिजे. आणि यांची बाईक चालवण्याची पद्धत पण वेगवेगळी. यांची बाईकवर बसण्याची पोच कशी बघा. पहिली भुंडावरती ना हात खालती असे, भुंडावरती ना थोबाड खालती. तर काही मुलं गाडी चालवताना मोबाईलवर बोलतात. कसे? हां हां, कसे आहेस? हां, जेवली की नाही? हां, दोन दिवस झाले मला फोन केलाच नाही, रागावलीस का काय? हां हां, तुला तर माहीत आहे ना, तुझ्यासाठी मी काही करू शकतो. आकाशातील चंद्र तारे जरी आणायला सांगितलीस ना तरी आणू शकतो. तुझ्या बापाच्या मालातला माल आहे का आकाशातील चंद्र तारे आणायला? तर काही मुलं गाडी चालवताना आधी पेट्रोल टाकतात. कसे? पेट्रोल टाकून झालं मग कवर असे स्टाईलने फेकतात आणि मग सेल मारतात. भ्रुम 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 भ्रुम. इकडे वाकवू का तिकडे वाकवू गाडी, असे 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 करतात. आणि जर मध्येच जर पोरी दिसल्या तर यांचं स्पीड अजून वाढतं. पुढे गेला धोडाम धूम ठो.
तर असं नका करू मित्रांनो, गाडी हळू चालवा तुम्ही. गाडी चालवण्याची पण एक पद्धत असते. तुमचं स्पीड कंट्रोलमध्ये ठेवा. ओव्हरटेक करताना मागे पुढे बघा, गाडी आहे की नाही आहे, तरच ओव्हरटेक करा. मोबाईल गाडी चालवताना मोबाईलवर बोलू नका आणि हेल्मेट तुमच्या डोक्यात कंपल्सरी ठेवा, जेणेकरून तुम्ही जर पडलात तर तुमच्या डोक्याला मार लागणार नाही. आणि ज्या ठिकाणावर तुम्हाला जायचं आहे, एकतर दहा मिनटं आधी निघा, नंतर दहा मिनटं उशिरा पोचला तरी चालेल, तुम्हाला कोण फाशी देणार नाही. बरोबर आहे ना? आता पाच दिवसापूर्वीची एक तुम्हाला मी घटना सांगतो. आमच्या गावातून तीन मुलं निघाली रात्री दहा वाजता चिंबीपाड्याच्या नाक्यावर यायला. तर मध्यंतरी एक ओढा आहे आणि पाच फूट खाली असा, पाच सहा फूट. तर हे तिथे आले आणि यांची गाडी कंट्रोल झाली नाही. तर हे जे तिघे पण उडले गाडी घेऊन ना, ते सरळ त्या ओढ्यामध्ये धडाम धूम. तर त्या गाडीचा आवाज घेऊन काही गावकरी आले आणि त्यांना लगेच घेऊन गेले दवाखान्यामध्ये. त्यांचे लागलं होते थोबडं असे लाल झालेले, तरी पण सकाळी आलीच हे तिथे मोबाईल शोधायला त्या पाण्यामध्ये, चिखलामध्ये. मोबाईल गेला कुठं असं करत होतं. आणि आताची ताजी घटना म्हणजे आंबराच्या गावाजवळ तल्याजवळ जी घटना झाली ती तुम्हाला सर्वांना माहीत असेलच. एवढं जोरात ते ॲक्सिडेंट होते, म्हणजे बाईकचं स्पीड किती असेल बघा. बाईक बाईकची टक्कर झाली आणि तीन मुलं जागच्या जागी ऑफ झाली, तरुण मुलं. मला वाटतं एक केलठण गावचा होता, एक करंजोनचा होता आणि माजिवलीचा आहे, तो खूप सिरियस आहे असं सांगतात. आपण तरुण वयात निघून जातो, पण ह्याचा त्रास घरच्यांना खूप होतो. बाहेरचे येतील, दहा मिनटं बसतील, सांत्वन करून निघून जातील, पण आपल्या जाण्याचा घरच्यांना याचा आयुष्यभरासाठी त्रास होतो. काहींचे आई वडील म्हातारे असतात, काही आई वडिलांचा एकुलता एक मुलगा जातो, तर आपलं कोणीतरी घरी वाट पाहत असतं. आई आई बाबा आपले घरी वाट बघत असतात, माझा मुलगा कामाला गेलाय तो येईल आता. आपली बहीण घरी वाट बघत असते, भाऊ कामाला गेलाय तो येईल आता. तर याचं भान तुम्ही ठेवा, शुद्धीवर या आणि गाडी हळू चालवा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जे बाईक रायडर आहेत त्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.